नमस्कार. आज श्रावणी सोमवार तिसरा आहे आणि आजची शिवामूठ आहे मूग, हिरवे मूग. ते आपल्याला आज शिवामूठ म्हणून व्हायची आहे आपल्या शिवलिंगावरती. चला आपण पुढे अजून माहिती बघूया. श्रावणातले सगळे सोमवार आणि एरवी पण कोणत्याही सोमवारी आपण शिवमहिम्न म्हणायचं असतं. अत्यंत प्रभावी सेवा आहे आपल्या शिवशंकरांची, भोळ्या शंकराची. आपल्या चॅनलवरती लवकर शिवमहिम्न येणार आहे, तर तुम्ही ते नक्की ऐका. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. हा शिवाचा गायत्री मंत्र आहे, मनापासून करा. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युर्मोक्षयमामृतात्. हा मृत्युंजय मंत्र आहे. याचे पठण करणे आज म्हणजे प्रत्येक सोमवारी खूप लाभदायक ठरणार आहे. महादेवांचे पूजन झाल्यानंतर ओम नमः शिवाय हा पंचाक्षर मंत्र आहे, याचा 11, 51, 21 किंवा 108 वेळा यथाशक्ती जप करा. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. सबस्क्राईब करा.